कर्जत तालुक्यातील आगरी समाज संघटनेची सर्व सभासदांची वार्षिक सर्वसाधारण सभा नेरळजवळील बोपेले येथील हुतात्मा हिराजी पाटील सामाजिक सभागृह येथे झाली. वार्षिक सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष म्हणून सावलाराम जाधव यांची निवड मावळते अध्यक्ष सुरेश टोकरे यांनी केली. या सभेच्या व्यासपीठावर समाज संघटनेचे माजी अध्यक्ष एकनाथ धुळे, इतिहास संशोधक वसंत कोळंबे, ज्येष्ठ कार्यकर्ते भरत भगत, नागो गवळी, अरविंद पाटील, स्थानिक ग्रामपंचायत सरपंच महेश विरले आदीसह अनेक प्रमुख उपस्थित होते. दरम्यान यावेळी मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्यात आले. यावेळी कर्जत तालुका आगरी समाज संघटनेच्या नवीन अध्यक्षांच्या निवडीसाठी 15 सभासद इच्छुक होते. त्यामुळे निवडणूक प्रक्रिया घेऊन अध्यक्षांची निवड करण्यात येणार असल्याचे चित्र निर्माण झाले होते. परंतु सभेचे अध्यक्ष सावळाराम जाधव आणि इतर वरिष्ठ समाज बांधव यांनी मध्यस्थी करत 15 उमेदवारांपैकी संतोष पेरणे यांच्या नावाची अध्यक्ष म्हणून घोषणा केली. त्यांचे समाजात असलेले वर्चस्व तसेच त्यांना शासकीय कामाचा दांडगा अनुभव तसेच तळागाळातील जनतेशी त्यांनी जोडलेली नाळ, समाजासाठी त्यांनी केलेले यापूर्वीचे काम पाहता संतोष पेरणे हे नाव आघाडीवरती सुरुवातीपासूनच राहिले होते. तसेच ते महाराष्ट्र शासन अधिस्वीकृतीधारक ज्येष्ठ पत्रकार देखील आहेत. त्यामुळे वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी नेमण्यात आलेल्या कमिटीमध्ये संतोष पेरणे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करत त्यांना कर्जत तालुका आगरी समाज संघटनेच्या अध्यक्षपदी विराजमान करण्यात आले. संघटनेचे उपाध्यक्ष भगवान धुळे यांना करण्यात आले. दरम्यान मावळते अध्यक्ष सुरेश टोकरे यांच्याकडून नवनिर्वाचित अध्यक्षांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.